शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे सपत्नीक आई तुळजाभवानीची पूजा करतील. रश्मी वहिनींना विनंती आहे, त्याचबरोबर तेजसजी ठाकरे यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा मंचावर यावं. आदित्यजी ठाकरे शिवसेनेचे नेते, संपूर्ण ठाकरे कुटुंब आणि आपण सर्व आई तुळजाभवानी मातेची पूजा साहेब सपत्नीक पूजा करत आहेत. ही पूजा झाल्यानंतर संविधानासहित भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन होणार आहे. सगळ्यांनी खरं तर हात वरती करून टाळ्या वाजवल्या पाहिजे. हा ठेका पकडला पाहिजे. या व्यासपीठावरून बघितलं तर सगळ्या मशाली पेटल्या आहेत, असंच काही चिन्ह आहे. सगळ्यांचे हात वरती. यानंतर विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय मासाहेब यांच्या प्रतिमेचं सुद्धा पूजन होत आहे.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आई, आई भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
आई उधर आली आली ग गोंधळाला
टाळ्यांचा आवाज कमी होतोय.
आई उधर
भवानी माझे आई, तुळजा भवानी आई.
उधर अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई.
आई उधे अंबाबाई, तुळजा भवानी माझे आई.
आई उधर अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई.
आई उधे अंबाबाई, तुळजा भवानी माझे आई.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आई, आई तुळजा भवानी आई.
आली आली ग गोंधळाला गोंधळाला
आई उधर
उधो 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 उधो.
भवानी आली.
आई भवानीला हा गोंधळी साकडा घालतोय. आई जगदंबेला हा भवानीचा गोंधळी साकडे घालतोय. आई जगदंबे, हे आदिमाया शक्ती, दार उघड, दार उघड आणि आशीर्वाद दे, आशीर्वाद दे आई. हा हिंदू पुन्हा एकदा संघटित होऊन दे. आई, ही हिंदू शक्ती वाढू दे. आई भवानी दार उघड, आई जगदंबे दार उघड. आई दार उघड, दार उघड भैया ग, दार उघड भैया, दार उघड भैया गदा.
दारुगड भैया ग, दारुगड भैया, दारुगड भैया गदा.
दार उघड भैया ग, दार उघड भैया, दार उघड भैया गदा.
दारुगड भैया ग, दारुगड भैया, दारुगड भैया गदा.
दार उघड भैया ग, दार उघड भैया, दार उघड भैया गदा.
दारुगड भैया ग, दारुगड भैया, दारुगड भैया गदा.
दार उघड भैया ग, दार उघड भैया, दार उघड भैया गदा.
दारुगड भैया ग, दारुगड भैया, दारुगड भैया गदा.
ए दार उघड भैया, दार उघड भैया, दार उघड भैया दा.
दारुगड भैया ग, दारुगड भैया, दारुगड भैया गदा. ए दारुगड भैया ग, दारुगड भैया, दारुगड भैया गदा.
माझ्या आईचा गोंधळ बोले तालावर संबळ. माझ्या देवीचा गोंधळ बोले तालावर संबळ. अंबाबाईचा गोंधळ बोले तालावर संबळ. आई दारुघड. तापाच मंगळवारे सेवा करतो या समोर. 10-5 मंगळवार सेवा करतो या समोर. दारुगड भैया का, दारुगड भैया, दारुगड भैया का, दारुगड भैया. आई दारुगड. तुळजा नावाची जगदंबा, तुळजा नावाची जगदंबा, आई दिसती ग मुळरंभा,
आई दिसती ग
आई दिसती ग मुळरंभा.
आई दिसती ग.
तुळजा नावाची जगदंबा दिसती ग मुळरंभा, नावाची जगदंबा आई दिसती ग मुळरंभा. दारुगड भैया ग, दारुगड भैया, दारुगड भैया,
भैया ग, दारुगड भैया, दारुगड भैया.
आई दारुगड.
आई भवानी दार उघड, हे कुलस्वामिनी दार उघड, हे जगदंबे दार उघड, हे माहूर लक्ष्मी दार उघड, आई भवानी दार उघड, दार उघड आई दार उघड.
छत्रपती शिवाजी महाराज की, उद्धव साहेब आगे बढ़ो. मी विनंती करतो शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना की त्यांनी या सभेला मार्गदर्शन.